नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे मालवणी पद्धतीतलं आंबोळीचं पीठ कसं ठेवायचं. तर मी इथे 3 वाटी तांदूळ घेतले. तुम्ही कोणतेही तुमच्या घरी अवेलेबल असतील ते तांदूळ घेऊ शकतात. त्यानंतर 1 वाटी मी उडीदची डाळ घेतली आहे आणि 1 चमचा मेथी दाणे घेतले आणि हे सगळं स्वच्छ धुवून त्यात आपण पाणी ओतून एक 7 ते 8 तासासाठी भिजत ठेव. 7 ते 8 तासानंतर आपण भिजवलेलं हे जे उडदाची डाळ आहे ती बघू शकता, छान भिजली आहे. तर सगळ्यात आधी आपण मिक्सरला उडदाची डाळच लावून घेणार आहोत आणि त्यानंतर भिजवलेले जे तांदूळ आहेत ते लावून घेणार आहोत आणि त्यात मी थोडेसे साबुदाणे पण टाकणार आहे, ते पण भिजत घातले होते. तर याचं कारण असं आहे की खूप छान आणि सॉफ्ट होतात. तुम्ही पण एकदा नक्की हे करून बघा, खूप छान होतात आंबोळ्या साबुदाणे टाकल्याने, कारण सॉफ्ट आणि कापसासारखी होणार. तर आणि मग सगळं मिश्रण मिक्सरला लावून घेतल्यानंतर ते मिक्स करून फेटून छान घ्यायचं आहे आणि त्यावर थोडंसं मध्यभागावर तेल टाकून अर्धा कांदा कापून टाकायचा आहे, म्हणजे पीठ आंबवण्यास मदत होते. आणि आपण झाकण मारून एक 7 ते 8 तासानंतर परत बघणार आहोत. हे बघा किती छान आणि मस्त कळीदार असं पीठ आलंय. कळी उमलते ना तशाच पद्धतीने पीठ खूप छान असं येणार आहे. आता ते जेवढं तुम्हाला पाहिजे त्याच्यात थोडंसं मीठ टाकून ते सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि डोशाच्या तव्यावर तुमचा जो काय तवा असेल त्यावर पाणी शिंपडून आपण आंबोळी काढून घ्यायची आहे. बघू शकता जाळीदार अशी आंबोळी येते, खूप छान मस्त, त्याला कलरही खूप छान येतो. खूप सुंदर अशी झाली आहे आंबोळी. आणि मीच आज त्याच्यासोबतच मालवणी पद्धतीतला चिकनचा रस्सा पण बनवलाय मंडळी, खूप छान असा. म्हटलं आंबोळ्या करतेच आहे तर चिकनचा रस्सा पण करू. तर आपल्या इकडे आंबोळ्या रेडी झाल्या आहेत मंडळी, बघू शकतात खूप छान जाळीदार आंबोळ्या झाल्या आहेत. चिकनचा रस्सा रेडी आहे. तर इकडे आंबोळ्या आणि चिकनचा रस्सा रेडी झालाय मंडळी. तुम्हाला ही रेसिपी आणि पीठ ठेवण्याची पद्धत कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही पण नक्की ट्राय करा आंबोळी. भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या. Bye bye.